मला वाटतं निशाणा काढायचं.
हा, लक्ष द्या इकडे आता. तर सांख्यिकी बघायचं आपल्याला. सांख्यिकीमध्ये आपल्याला पहिली गोष्ट येते कच्ची सामग्री. कच्ची सामग्री म्हणजेच काय रे, एक हेतून हेतूने गोळा केलेली गोळा केलेली केलेली माहिती गोळा केलेली काय असते माहिती. लक्ष द्या पहिल्यांदा, माहिती तिला काय म्हणलं जातं, कच्ची सामग्री. हेतून गोळा केलेली माहिती म्हणजेच काय, उदाहरणार्थ बघा, लोकसंख्या मोजली जाते. तर लोकसंख्या मोजण्याचा हेतू काय असतो, किती लोक आहेत, किती राहतात, कुठं राहतात, त्यांची घनता काय आहे, स्त्री किती आहेत, पुरुष किती आहेत, छोटी मुलं किती आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यासाठी ज्या ज्या हेतून आपण ती सगळी माहिती गोळा करतो तिला काय म्हणलं जातं, कच्ची सामग्री म्हणतात. आता प्राप्तांक म्हणजे काय येतात रे बघा, तर जी माहिती गोळा केली जाते माहितीतील प्रत्येक संख्येला प्रत्येक संख्येला संख्येला काय म्हणलं जातं, प्राप्तांक प्राप्तांक असं म्हणलं जातं. आता मध्यमान म्हणजे काय असतं बघा, सरासरी, हिला काय म्हणलं जातं, सरासरी. आता सरासरी किंवा मध्यमान किंवा त्याला मध्य म्हटलं जातं. तर हा कशाने दाखवतात, यक्षच्या डोक्यावरती बार, म्हणजेच काय, यक्षच्या डोक्यावरती आडवा आपण काय करतो, अशा पद्धतीनं रेषा मारतो, त्याला यक्स बार म्हटलं जातं. आणि यक्स बार म्हणजेच काय असते, ही सरासरी म्हणजेच काय बघा, सर्व प्राप्तांकांची बेरीज, सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले प्राप्तांक संख्या, काय म्हणतात, एकूण प्राप्तांक संख्या, काय तर एकूण प्राप्तांक संख्या, त्याला आपण काय म्हणतो, तर मध्य, मध्यमान किंवा सरासरी असं म्हटलं जातं. मग आता उदाहरणार्थ आपण इथं सांगूया, उदाहरणामध्ये आपण घेऊया दोन, पाच, आठ, सात, दहा, बारा, पंधरा अशा काहीतरी संख्या दिल्या. तर आता किती संख्या आहेत बघा रे एकूण, एक, दोन, तीन, बघा एक आहे, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात आहेत. म्हणजे एकूण प्राप्तांक संख्या किती झाली रे, सात. आता याचा मला जर सरासरी काढायची असेल तर मी काय करणार, किंवा त्याला मध्य काढायचं असेल तर पहिल्यांदा काय करणार, सगळ्यांची बेरीज, दोन अधिक पाच अधिक आठ अधिक सात अधिक दहा अधिक बारा अधिक पंधरा भागिले किती होणार, सात. एकूण प्राप्तांक संख्या किती आहे, सात. मग आता या सगळ्यांची बेरीज करूया, पंधरा आणि बारा सत्तावीस, सत्तावीस आणि दहा सदतीस, सदतीस आणि सात चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि आठ बावन्न, बावन्न आणि पाच सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ.
किती आलं? एकोणसाठ आपल्याला मिळालं. भागिले किती आहे ना? सात. काय असेल ते आपल्याला प्राप्तांक मिळेल. बघा हे झालं पहिल्यांदा पहिल्यांदा मध्य मध्यमान आणि सरासरी म्हणजे काय लक्षात आलं का बघा. काय काढतोय आपण त्याच्यामध्ये रे? सरासरी म्हणजे काय काढतोय? तर सर्व प्राप्तांकांची बेरीज करतो आणि त्याला एकूण प्राप्तांकानं काय करतो? भागतो. मग उदाहरणार्थ आपण आता इथं घेतलं होतं, मी उदाहरण सांगतोय, दोन पाच आठ सात दहा बारा पंधरा आणि त्यांची सगळ्यांची बेरीज केली ती एकोणसाठ आली. एकोणसाठ भागिले सात तो तुमचा म्हणजे काय असणार आहे? तर मध्य, त्यालाच मध्यमान किंवा सरासरी असं म्हटलं जातं. लक्षात आलं का इथपर्यंत? ठीक आहे, जरा काठी वापर.